सांगायचं ईडी आणि देशात पंधरा लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात टाकतो माने पाच रुपये टाकले हे भाऊ बोलून राहिले यायच्या माग इ अरविंद केजरीवाल त्याच्या माग इ माय माग इडी लावली तर हा माणूस सक्षम आहे आमच्या मागे ईडी लावून राहिले ते पन्नास खोके घ्या म्हणे मग त्या फोन झाला घेतलेलं बाकीचे खोके घेऊन गेलं मी गजे अंदाज टोक वांघायचा बोलतो मर्याला तयार पण नरेंद्र भाऊ शेडकरने विजय करू माझ्या आर्थिक परिस्थिती नातू का मला माझ्यासाठी भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं आमचे इथं सात्याताई वाक्यकर पोसायला आहेत त्यानं मला दोन शब्द बोलायला आले शेतातून येऊन राहिल मी आणलं ताई काय बोलत हा सूर्य धमी पत्रिकर घ्या तुम्ही लिडर लग ऐकून नाही राहिलं तर मला पेटीचा अर्ज गाळ केला माझा दोन चक्क शेती भो या न आता त्या स्वाते काही वाक्य करला विचारून घ्या खोटं चिंत माई पोर किती शाळेत आहे जय महाराष्ट्र जय हिंद सांभळ सांभाळ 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 But